सालाबादप्रमाणे याही वर्षी शिर्डी साई मंदिरात 3 दिवस गुरूपोर्णिमा उत्सव साजरा होणार आहे. 20 ते 22 जुलै दरम्यान पार पडत असलेल्या गुरूपोर्णिमा उत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून भाविकांना सुलभ दर्शन मिळावे यासाठी साईबाबा संस्थानच्या वतीने विशेष उपाययोजना करण्यात आल्या आहेत. 21 जुलै रोजी उत्सवाचा मुख्य दिवस असल्याने साई मंदिर रात्रभर दर्शनासाठी खुले ठेवण्यात येणार आहे. संभाव्य गर्दीच्या पार्श्वभूमीवर संस्थानने भाविकांसाठी अतिरिक्त निवास व्यवस्था केली असून साई प्रसादालयात 3 दिवस दानशूर भाविकांच्या मिष्टान्न भोजनाचा मोफत लाभ दिला जाणार आहे. 150 क्विंटल लाडू तसेच दर्शन रांगेत बुंदी प्रसादाची व्यवस्था असणार आहे. यावर्षी पहिल्यांदाच संस्थानने 3.5 लाख दानशूर भाविकांना निमंत्रण पाठवले असून विविध शहरातून 40 पायी पालख्यांची नोंदणी झाल्याची माहिती संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षनाथ गाडीलकर यांनी दिली आहे.
विश्वस्त व्यवस्थेच्या वतीने दिनांक 20 जुलै ते 22 जुलै या कालावधीमध्ये गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. या उत्सवाची तयारी जी आहे ती पूर्णत्वास येत आहे. जवळपास 1,72,000 भक्त मंडळ सभासद जे आहेत त्यांना कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका पाठवलेली आहे. यासोबतच यावर्षी नव्याने जे आहेत, जे डोनर्स जे आहेत आणि ज्यांनी VIP pass काढलेले आहेत अशा जवळपास 3.5 लाख भक्तगणांना जे आहेत उत्सवाचं निमंत्रण आम्ही पहिल्यांदाच ईमेल आणि SMSद्वारे पाठवलेलं आहे. जवळपास 40 पालख्या ज्या आहेत पुणे, मुंबई, नाशिक, औरंगाबाद, धुळे, जळगाव आणि गोवा या ठिकाणावरून जवळपास 40 पालख्यांनी नोंदणी केलेली आहे. 3 दिवस जे आहे साई प्रसादालयामध्ये भक्तांना मोफत जेवण देण्यात येणार आहे. या 3 दिवसामध्ये स्वीटसुद्धा राहील. 150 क्विंटल जे आहे लाडू प्रसादाची व्यवस्था केलेली आहे आणि भक्तांनी दर्शन घेतल्यानंतर 65 क्विंटल मोफत बुंदीच्या प्रसादाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. 3 दिवस कार्यक्रम जे आहेत धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम साईबाबा शताब्दी मंडपामध्ये होतील. 21 तारखेला जे आहे मंदिर रात्रभर भक्तांसाठी दर्शनासाठी खुलं राहणार आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे जवळपास 20,000 भाविकांना राहण्याची व्यवस्था जी आहे ती मंडपामध्ये केलेली आहे. त्याचबरोबर आपले सर्व भक्तनिवास जे आहे त्या ठिकाणी सुद्धा राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे.